कोजागिरी पौर्णिमा विशेष दूध न आटवता, साखर किंवा दूध पावडर सुद्धा न वापरता मस्त दाटसर मसाला दूध कसं बनवायचं ते पाहूयात. यासाठी एक खास मसाला आज आपण बनवणार आहे. यामुळे दुधाला अतिशय सुवासिक फ्लेवर येतो आणि मन तृप्त करणारी चव येते. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये 9 ते 10 बदाम घेतलेले आहेत. यामध्येच 9 ते 10 काजू घेतले. आता हे व्यवस्थित बुडतील इतपत यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाणी वापरल्यामुळे फक्त 10 ते 15 मिनिटे हे भिजवून घ्यावं लागतं किंवा रात्रभर सुद्धा थंड पाण्यामध्ये हे भिजत ठेवू शकता. आज आपण या दुधामध्ये साखरेचा वापर करणार नाही, तर त्याऐवजी खजूर मी वापरणार आहे. तर इथे मी 7 ते 8 खजूर घेतलेले आहेत आणि त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता नवरात्रीच्या उपवासामध्ये खजूर तर आपल्या घरी नेहमीच असतो. आता यामध्ये आपल्याला गरम दूध घ्यायचंय. खजूर व्यवस्थित बुडतील इतपत गरम दूध घेतलं. यावरती सुद्धा झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे भिजवून घ्यायचे. आता खजूर नसतील तर खारीक सुद्धा वापरू शकता, पण खारीक वापरणार असाल तर रात्रभर भिजवून घ्यावी लागेल. आता या दुधासाठी एक खास मसाला आज आपण बनवूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ते 1.5 चमचा सोलून घेतलेली वेलची घेतलेली आहे किंवा वेलची पावडर वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. त्यानंतर 2 मीडियम आकाराचे दालचिनीचे तुकडे आणि एक मोठ्या आकाराची जावित्री घेतलेली आहे. या दोन्हीमुळे दुधाला अतिशय खमंग असा फ्लेवर येतो. यामध्येच 2 चमचे सुंठेची पावडर घेतलेली आहे. त्यासोबतच 1 चमचा जायफळाची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मिरी पूड घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी म्हणजे छोटा पाव चमचा हळद घेतलेली आहे. यामुळे दुधाला मस्त रंग येतो. हे सगळं एकत्रच मिक्सरला 3 ते 4 वेळा फिरवून घेतलं आणि ही जी बनलेली पावडर आहे ना ती चाळून घ्यायची, म्हणजे दुधामध्ये हा मसाला चांगला मिक्स होतो. तर हा अतिशय सुवासिक आणि खमंग असा मसाला बनून तयार झालेला आहे. शिवाय या मसाल्यासाठी जे जिन्नस वापरलेले आहेत हे अतिशय पौष्टिक तर आहेतच आणि औषधी गुणधर्म सगळ्यांमध्ये आहेत आणि या मसाल्यामुळेच मन तृप्त करणारं मसाला दूध बनून तयार होणार आहे. एखाद्या हवाबंद कंटेनरमध्ये हे स्टोअर करून ठेवू शकता. आता या वेळेमध्ये बदाम आणि काजू सुद्धा छान भिजलेले आहेत. गरम पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे काजू व्यवस्थित मऊ झालेले आहेत, बदाम सुद्धा छान भिजलेले आहेत आणि याची साल सुद्धा आता काढून घ्यायची. आदल्या दिवशीच तुम्ही दुधाचा मसाला सुद्धा बनवून ठेवू शकता आणि गरम पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचं नसेल तर आदल्या रात्रीच किंवा 7 ते 8 तास अगोदरच बदाम आणि काजू भिजत ठेवू शकता. आता हे भिजलेले काजू बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. यामध्ये पाव कप दूध घालायचं. इथे सुद्धा मी उकळून थंड केलेलंच दूध वापरलेलं आहे आणि याची अशी बारीक पेस्ट करून घेतली. आता खजूर सुद्धा गरम दुधामध्ये छान भिजलेले आहेत, मऊ झालेले आहेत. दुधासहितच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलं. 3 ते 4 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं, बारीक अशी पेस्ट करून घेतली.
आता सगळी तयारी झालेली आहे. आता इथे मी जाड तळाच्या कढईमध्ये 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. मसाला दूध बनवण्यासाठी शक्यतो फुल फॅट दुधाचा वापर करायचा, म्हणजे दूध न आटवता सुद्धा छान याला दाटसरपणा येतो. इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं केशर घेतलेलं आहे. दूध चांगलं गरम झालं की अर्धी पळी दूध यामध्ये घेतलं, म्हणजे गरम दुधामुळे केशरचा रंग सुद्धा चांगला उतरतो. केशर थोडा वेळ गरम दुधामध्ये भिजत ठेवायचं. दुधाला हलकीशी उकळी फुटू लागली की करून घेतलेली काजू आणि बदामाची पेस्ट यामध्ये घालायची. पेस्ट घालताना एका हाताने दूध ढवळत राहायचं आणि दुसऱ्या हाताने थोडी थोडी ही पेस्ट ॲड करायची. यामुळे यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत. ही पेस्ट दुधामध्ये घातल्यानंतर काही सेकंदातच दुधाला मस्त कन्सिस्टन्सी यायला सुरुवात होते. लगेचच यामध्ये केशरचं दूध घातलं. आता मंद आचेवरच फक्त 2 ते 3 मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचंय. दूध अजिबात आटवत बसायची गरज लागत नाही, कारण या पेस्टमुळेच दुधाला छान दाटसरपणा येतो. हे मसाला दूध बनवताना काजू आणि बदामाची पावडर वापरण्यापेक्षा अशी जर पेस्ट करून वापरली तर दुधाच्या चवीमध्ये सुद्धा खूप फरक पडतो. 2 ते 3 मिनिटानंतर यामध्ये बनवून घेतलेली खजुराची पेस्ट सुद्धा घालायची. एका हाताने दूध ढवळत राहायचं आणि दुसऱ्या हाताने ही खजुराची पेस्ट ॲड करायची, म्हणजे दुधामध्ये पेस्ट अगदी व्यवस्थित मिक्स होते. गोडव्यासाठी खजूर खारीक यामध्ये वापरायचं नसेल तर या स्टेजला अर्धा कप साखर वापरू शकता. यामध्ये खजूर वापरलेले आहेत त्यामुळे हे दूध पौष्टिक तर बनतंच, पण खजुरामुळे दुधाला छान अशी चव सुद्धा येते. खजुराची पेस्ट घातल्यानंतर सुद्धा दुधाला मस्त दाटसरपणा येतो. या पद्धतीने जर मसाला दूध बनवलं तर तासन तास दूध आटवत बसायची काहीच गरज लागत नाही. फक्त 15 ते 20 मिनिटातच हे मसाला दूध बनवून तयार होतं. आता 2 ते 3 मिनिटानंतर बनवून घेतलेला मसाला यामध्ये घालायचा. आता तुम्हाला जसा आवडेल तसा यामध्ये मसाला वापरू शकता. इथे मी 1 चमचा भरून हा मसाला वापरलेला आहे. तुम्हाला आवडेल तसं या मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मसाल्यामध्येच थोडीशी हळद वापरलेली आहे आणि तरी सुद्धा दूध अजिबात खराब होत नाही आणि हळदीमुळे दुधाला छान रंग सुद्धा येतो. सगळ्यात शेवटी यामध्ये सुक्या मेव्याचे काप घेतले आणि पुन्हा फक्त 1 मिनिटभरच हे शिजवून घेतलं. आणि हे पहा, गॅस मी बंद केलेला आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये मस्त मसालेदार दूध बनून तयार झालेलं आहे. दूध न आटवता मस्त याला दाटसरपणा आलेला आहे. मसाल्यामध्ये वेलची आहे, थोडीशी बडीशेप वापरलेली आहे, त्यामुळे हलकासा गोडसर असा खमंगपणा येतो. दालचिनी आणि जावित्रीमुळे मस्त फ्लेवर येतो. शिवाय सुंठेची पूड, जायफळाची पूड आणि मिरी पूड आहे. या सगळ्या मसाल्याच्या कॉम्बिनेशनमध्ये अतिशय फ्लेवरफुल हा मसाला बनवून तयार होतो आणि त्यामुळे दुधाला सुद्धा एक खास अशी चव येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता थोडासा पाऊस सुद्धा पडतोय आणि आता हलकीशी थंडी सुद्धा चालू होईल. तर या बदलत्या वातावरणामध्ये हे अतिशय पौष्टिक आणि औषधीयुक्त मसाला दूध नक्की करून पहा. लहान मुलांपासून वयस्कर लोकांसाठी सगळ्यांसाठी उपयोगी आहे. शिवाय यामध्ये साखर न वापरता खजुराचा वापर केलेला आहे, त्यामुळे लहानांपासून वयस्कर लोकांसाठी अतिशय पौष्टिक आहे.
दूध आटवून न घेतल्यामुळे याची क्वांटिटी कमी होत नाही, त्यामुळे 10 जणांसाठी आरामात पुरतं. तर या कोजागिरीला या पद्धतीने मसाला दूध नक्की करून पहा.